भाऊ, इगलचा खर्रा देशील बरं एक?
बस, बनवतो.
भाऊ, ईगलचा खर्रा बनव बरे.
बस ताई, बनवतो.
भाऊ, थंडाई आणि इलायची पण टाकाल.
भाऊ, थंडाई आणि इलायची टाकशील.
तुम्ही पण तो
खाता खाता.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
रोज मस्त दोघे खर्रे खात जाऊन आता हाच बनेल माझा नवरा. त्याची पसंत आणि माझी पसंत एकच आहे.
झाला भाऊ तुझा खर्रा, घे. ताई, तुझा पण झाला.
थांबा, तुमच्यासोबत काहीतरी बोलायचं आहे, पण इथे नाही, दुसऱ्या जागी चला.
चला मग, एका शांत ठिकाणी बसू आपण.
चला. तुम्ही कधीपासून खर्रा खाता?
मी 9वी पासून खातो. तुम्ही कधीपासून खाता?
अरे बापरे, हा तर माझ्या पहिलेपासून खर्रा खाते. हा तर मोठा खिलाडी आहे. आता हाच बनेल माझा नवरा.
असा वाटून राहिला हिले खर्रा नाही भेटल तर हे तर पागलच बनत असेल. जाऊ दे ना, दोघाली एकच खर्रा लागल. तुम्ही खर्रा कधीपासून खाता?
मी पण नववीपासूनच खर्रा खाताय, ते पण फुकटाचा भेटल्यावर.
तुम्ही काही म्हणले का?
काही नाही ना. तुम्ही पण लहानपणीपासूनच खाता.
मग नाही तर का, पण तुम्ही काही कम नाही या.
चारा मग या गोष्टीवर आता खर्रा.
घ्या ना.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है. बहुत मजा आ रहा है यहाँ पे. क्या लबे सीरी सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन सा हो रहा है.